अंडा करी बनवण्याच्या खूप वेगवेगळ्या पद्धती आहे आणि आज आपण एक साधी सोपी सरळ अशी गावरान अंड्याची अंडा करी बनवणार आहोत. मी वसुधा, वसू किचनमध्ये खूप खूप स्वागत. एका पातेल्यात पाणी तापत ठेवलं आहे आणि पाणी तापल्यानंतर त्यामध्ये मी दहा अंडेही घेतले आहे. मी साधारणपणे सहा सात लोकांची अंडा करी बनवणार आहे. अंडी ठेवत असताना अतिशय अलगद हळूगत ठेवायचे आहे. आपण अंडे जोरात ठेवले तर त्यांना क्रॅक जाऊन त्याचा पांढरा बल्ब जो आहे तो बाहेर येण्याची शक्यता असते, म्हणून अंडे ठेवत असताना उकडायला व्यवस्थित ठेवायचे आहे. गावरान अंडे असल्यामुळे याला साधारणपणे पंधरा ते वीस मिनटंही लागतात. अंडी उकडत असताना मीठ हे टाकायचं आहे, त्यामुळे अंडी लवकर उकडली जातात. वीस मिनिटांनंतर आपण बघू शकतो की अंडी व्यवस्थित उकडली गेली आहे. आता आपण अंडा मसाला बनवण्यासाठी लागणाऱ्या मसाल्याची तयारी करूया. साधारणपणे एक मोठा तुकडा इतकं खोबरं मी या ठिकाणी घेतले आहे आणि त्याची कापं केलेली आहे. एक इंच आलं आणि दहा बारा पाकळ्या लसणाच्या मी या ठिकाणी घेतल्या आहे. सगळी जी मसाले आहे ती मसाले व्यवस्थित भाजायची आहे, कारण अंडा करीची जी टेस्ट आहे ती या मसाल्यांमध्येच आहे. लालसर तांबूस रंगावर आपण खोबरं या ठिकाणी भाजून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण या तापलेल्या तव्यावरच थोडेसे धणे धणे या ठिकाणी घेतलेले आहे. अख्खे धणे ज्यावेळी आपण कोणतीही करी बनवत असतो त्यावेळी अख्खे धणे आपण ज्यावेळी भाजून घेतो त्यावेळी त्या भाजीची टेस्ट काही आगळी वेगळीच लागते. धणे हे अतिशय लवकर भाजले जातात, म्हणून धणे भाजत असताना खूप काळजी घ्यायची आहे. लालसर रंगावर धणे या ठिकाणी आपण भाजून घेतले. त्यानंतर अंडा करी जी आहे ती क तिच्यातून पाणी बाहेर येऊ नये किंवा भाजी एकीकडे आणि पाणी एकीकडे होऊ नये, मसाल्याला एक वेगळ्या प्रकारचं बाइंडिंग यावं आणि त्याचबरोबर चांगली टेस्ट यावी यासाठी आपण थोडीशी हरभऱ्याची डाळ देखील करीच्या करीमध्ये टाकणार आहोत. तीसुद्धा लालसर तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे. आणि करी म्हटलं, अंडा करी म्हटलं की मसाल्यामध्ये तीळ हे आलेच, म्हणून तीळसुद्धा या ठिकाणी आपण भाजून घ्यायचे आहे. तीळ तडतडायला लागले की समजून जायचं की आपले तीळ हे भाजले गेले आहे.
तीळसुद्धा खूप पटकन भाजतात, म्हणून तीळ भाजत असताना सुद्धा खूप काळजी घ्यायची. त्यानंतर एक मोठ्या आकाराचा आणि एक छोट्या आकाराचा कांदा मी या ठिकाणी कापून घेतलेला आहे आणि तो देखील लालसर रंगावर भाजून घ्यायचा आहे. कांदा परतण्यासाठी थोडंसं तेल टाकायचं आहे की जेणेकरून कांदा लवकर परतला जातो. सगळे मसाले काढून घेतले, ते थंड झाले आणि थंड झाल्यानंतर मिक्सर जारमध्ये एक टाकला आहे आणि ग्रेव्हीला एक छान टेस्ट यावी म्हणून या ठिकाणी हिरवी जी कोथिंबीर आहे ती कोथिंबीर मी या ठिकाणी घेतली आहे. सगळे मसाले मिक्सर जारमध्ये टाकून छान चिकन आणि किंवा एकदम फाईन असं चॉप आपण मिक्सर फाईन असं ग्राइंड असं मिक्सरमध्ये करायचं आहे. एकाकडे तेल तापत ठेवलं आहे आणि त्यामध्ये जिरे टाकले. त्यानंतर काही चिकन मसाला, काश्मीरी लाल मिर्च, घरगुती काळं तिखट, घरगुती लाल मिर्च आणि हळद या ठिकाणी साधारणपणे दोन दोन चमचे मी इतकं घेतलेलं आहे. तेलामध्ये व्यवस्थित मसाला फ्राय करून घ्यायचा आहे आणि आपण जी काही मसाले ग्राइंड केलेले आहेत ते ग्राइंड केलेली पेस्ट आपण या ठिकाणी टाकायची आहे. मसाल्यामध्ये व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायची आहे की जेणेकरून ते मसाले जळले जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. या ठिकाणी हात थोडा फटाफट चालवायचा आहे कारण जे तेलामध्ये आपण मसाले टाकलेले आहेत ते जळू नये म्हणून आपण फटाफट हात चालवून ते जे काही कोरडे मसाले आहेत ते व्यवस्थित या ठिकाणी मिक्स करून घ्यायचे. साधारणपणे मला सात ते आठ मिनटं मसाला फ्राय करायसाठी लागले. आपण आधीच्या मसाल्याचा कलर आणि आताच्या मसाल्याचा कलर या ठिकाणी आपण बघू शकतो. साधारणपणे आपण जो मसाला आहे तो मसाला तेल सुटेपर्यंत परतायचा आहे. ज्यावेळी तेल सुटलं जाईल त्यावेळी अंडा करी बनवत असताना आपण शक्यतो गरम पाण्याचाच वापर करावा, जेणेकरून भाजीला अतिशय छान कट हा येतो. आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी आपण अंडा करीची घ्यायची आहे. कुणाला घट्ट हवी असेल तर घट्ट हवी देखील आपण ठेवू शकतो. आणि आपण बाजरीच्या भाकरीसोबत जर अंडा करी खाणार असू तर आपल्याला शक्यतो करीची कन्सिस्टन्सी ही पातळच हवी असते. आणि आपण बघू शकतो की अतिशय छान असा बॉईल या ठिकाणी करीला आलेला आहे आणि उकडून घेतलेली सर्व अंडी मी या ठिकाणी टाकलेली आहे. अंड्यांना एक एक काप मी या ठिकाणी दिलेला आहे आणि काही अंडी मी ही दोन पार्टमध्ये डिवाईड केली आहे. जो येल्लो पार्ट आहे त्या येल्लो पार्ट देखील स्मॅश करून आपण करीमध्ये टाकू शकतो, त्याने करीला अतिशय छान अशी टेस्ट येते.
त्यानंतर चवीपुरतं मीठ या ठिकाणी घ्यायचं आहे आणि आपण बघू शकतो की करीला अतिशय सुंदर अशी तर्रेदार करी या ठिकाणी बनलेली आहे. आणि आता ती सगळ्यात शेवटी आपण करीमध्ये कोथिंबीर टाकणार आहोत. हिरव्या कोथिंबीरीमुळे करीला अतिशय छान टेस्ट येते. बनवून झाली आहे अंडा करी. आता ती आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. अतिशय सुंदर टेस्ट टेस्टी आणि भाजी एकीकडे किंवा रस्सा एकीकडे आणि पाणी एकीकडे अशी करी या ठिकाणी होत नाही. ती फक्त हरभऱ्याची डाळ झाल्यामुळे तिचं टेक्स्चर हे एकसारखं राहतं आणि खाण्यासाठी रेडी आहे अंडा करी. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.